चला तर बनवूयात लहान मुलांच्या आवडीची मँगो फ्रुटी. लहान मुलांच्याच का, मोठेही अगदी आवडीने पितात. एकदम सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे. अगदी मार्केटपेक्षाही छान घरच्या घरीही तुम्ही फ्रुटी बनवू शकता. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी फ्रुटी बनवण्यासाठी अगदी कमीत कमी साहित्य लागतं. ही फ्रुटी तुम्ही पाच ते सहा महिने व्यवस्थित पॅक करून ठेवू शकता, आरामात टिकते ही. बिना प्रिझर्वेटिव्ह ही फ्रुटी आहे, तर नक्की बनवून बघा. आता आंब्याचं सीझन आहे, त्यामुळे ही फ्रुटी तर तुम्ही नक्की बनवून बघा. या ठिकाणी मी दोन केशर आंबे पिकलेले घेतलेले आहेत आणि अर्धा आंबा कच्चा घेतलेला आहे. तुम्ही कच्चा आंबा नाही वापरला तरी देखील चालेल. आणि साखर घालायची, साखर थोडीशी जास्त घालायची. साखर जास्त घातल्यामुळे आपली फ्रुटी पानचट होत नाही, त्यामुळे शक्यतो साखर जास्तच घाला. हे अशा पद्धतीने व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. पण या ठिकाणी मी केशर आंबा आहे त्यामुळे याला गाळून घेणार आहे. तुम्ही केशर आंबा किंवा हापूस आंबाच या ठिकाणी वापरा, त्यामुळे फ्रुटीला कलर खूप छान येतो. तर अशा पद्धतीने याला गाळून घेऊयात. गाळून घेतल्यामुळे यातील केसर असतात ते वेगळे होतील व फ्रुटी एकसारखी अशी होईल. फ्रुटीमध्ये केसर असेल तर फ्रुटी प्यायला अजिबात छान वाटत नाही. यामध्ये मी थोडंसं पाणी देखील घातलेलं आहे. अशा पद्धतीने हा सर्व पल्प आपण गाळून घेतलेला आहे. या ठिकाणी बघू शकता केसरचे धागे आणि जो कच्चा आंबा असतो त्यातले काही कण राहिलेले आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व याला शिजवून घेणार आहोत आपण. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होते, नक्की बनवून बघा. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवून पाच ते सहा महिने आरामात फ्रीजमध्ये ठेवून अगदी इन्स्टंट फ्रुटी बनवू शकता. एकसारखं हलवत मंद गॅसवरती त्याला शिजवून घ्यायचं. एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर हे तळायला लागतं व जास्तही शिजवायचं नाही, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचे. बघू शकता अशा पद्धतीने या ठिकाणी आपली फ्रुटी बनवून तयार आहे. बघू शकता. जर तुम्हाला जाम बनवायचा असेल तर अजून थोडंसं हे दाटसर करून यामध्ये अर्धा लिंबू पिळून तुम्ही जामही तयार करू शकता. तर आपण गॅस बंद करणार आहोत. या ठिकाणी आपली फ्रुटी झालेली आहे. पाच ते दहा मिनटं याला थंड करून घेऊयात. या ठिकाणी पाच ते दहा मिनिटांनंतर ही थोडीशी थंड झालेली आहे, तर याला सर्व करूयात. तर या ठिकाणी मी एका मोठ्या बाउलमध्ये हा पल्प घेणार आहे. यामध्ये एकदम थंड पाणी वापरणार आहे आणि खूप सारे आईस क्यूब आईस क्यूब घातल्यामुळे पटकन अशी ही थंड होईल. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. खूप छान आणि एकदम टेस्टी अशी ही फ्रुटी तयार होते. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि अशा काचेच्या बॉटलमध्येच किंवा काचेच्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून पाच ते सहा महिने व्यवस्थित टिकते ही. विदाऊट प्रिझर्वेटिव्ह ही फ्रुटी घरच्या घरी आणि हेल्दी अशी फ्रुटी नक्की बनवून बघा.
या ठिकाणी फ्रुटीला कलर किती छान आलेला आहे बघू शकता तुम्ही. तुम्हाला किती पातळ हवे किंवा किती दाटसर हवे हे तुमच्या हिशोबाने तुम्ही ठरवू शकता. खूप छान. तर या ठिकाणी मी चार ग्लास इतकी फ्रुटी बनवलेली बघू शकता. दोन आंब्यापासून खूप सारी फ्रुटी बनवू शकते, त्यामुळे नक्की ट्राय करा. थंड झाल्यानंतरच काचेच्या बरणीमध्ये भरून एक महिना आरामात बाहेर टिकते ही फ्रुटी. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी आणि लहान मुलांच्या आवडीची फ्रुटी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला क्लिक करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत ही फ्रुटी नक्की बनवून प्या आणि कशी झाली होती ती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. Bye bye.